मित्रांनो, आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपण काय करतो? गुगलला विचारतो, होय ना? पण जेव्हा गुगल अस्तित्वात नव्हतं तेव्हा Encyclopedia नावाचा एक ज्ञानकोश आपल्याला मदत करायचा. पण Encyclopedia इंग्रजी भाषेत आहे. मराठी भाषकांना मदत करणारा ज्ञानकोश भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच तयार झाला होता. नमस्कार, मी अलिशा खेडेकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. मराठीतला पहिला ज्ञानकोश तयार केला डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर यांनी. केतकर हे समाजशास्त्रज्ञ, कादंबरीकार, इतिहास संशोधक आणि विचारवंत होते. त्यांच्या ज्ञानकोश निर्मितीच्या कार्यामुळे त्यांना ज्ञानकोशकार केतकर अशीही ओळख मिळाली. अठराशे चौऱ्याऐंशी साली जन्मलेल्या केतकरांनी अमेरिकेच्या कॉर्नेल विद्यापीठातून पीएच डी पूर्ण केली होती. केतकरांनी एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एकोणतीस या काळात केवळ स्वतःच्या मेहनतीने त्यांनी महाराष्ट्रीय ज्ञानकोशाचे तेवीस खंड प्रकाशित केले. Encyclopedia या इंग्लिश शब्दासाठी वापरला जाणारा ज्ञानकोश हा शब्दही केतकरांचाच. जागतिक संप्रदाय असे शब्दही त्यांनी निर्माण केले. महाराष्ट्र दिन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय, तेव्हा या निमित्ताने आपल्या मराठीला समृद्ध करणाऱ्या आणि तिचा झेंडा फडकवत ठेवणाऱ्या या अमोल रत्नांना आपण मानाचा मुजरा करूया. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका.